पाचोरा भडगाव मतदारसंघात राजकीय वर्तुळात खळबळ उडवणारी घटना समोर आलेली आहे. जळगावच्या पाचोरा विधानसभा मतदारसंघातील ठाकरे गटाच्या माजी उमेदवार वैशाली सूर्यवंशी यांना तब्बल 30 लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी वैशाली सूर्यवंशी यांनी पाचोरा पोलीस ठाण्यात अमन नावाच्या व्यक्तीविरोधात तक्रार दाखल केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार, वैशाली सूर्यवंशी या शिवसेना ठाकरे गटातर्फे मशाल चिन्हावरून विधानसभेची निवडणूक लढल्यानंतर आता त्या भाजपमध्ये दाखल झाल्या आहेत. मात्र आरोपी अमन नावाचा व्यक्ती हा सातत्याने त्यांना कॉल करून धमक्या देत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. त्यांनी केलेल्या तक्रारीनुसार, आरोपी अमन हा वेगवेगळ्या मोबाईल क्रमांकावरून त्यांच्याशी संपर्क साधत “**तुमच्या निवडणुकीत पैसे वाटल्याची बनावट क्लिप तयार करून सोशल मीडियावर व्हायरल करेल**, तसेच “**निवडणूक आयोग, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडीकडे तुमच्या विरोधात तक्रार करेल**,” अशा प्रकारच्या धमक्या देत होता. याच धमक्यांच्या आडून आरोपीने 30 लाख रुपयांची खंडणी मागितल्याचे देखील वैशाली सूर्यवंशी यांनी आपल्या तक्रारीत म्हटले आहे. तसेच पैसे न दिल्यास समाजात बदनामी करेन, व्यवसाय अडचणीत आणेल आणि तुमच्या गाडीत ड्रग्ज ठेवून फसवेल अशा गंभीर धमक्याही दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. जास्तीचा मानसिक त्रास झाल्याने वैशाली सूर्यवंशी यांनी पाचोरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पाचोरा पोलिसांनी अमन या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. तसेच पाचोरा पोलिसांकडून पुढील तपास सुरू असल्याची माहिती समोर आली आहे.